ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णू पत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे कोजागिरी पौर्णिमा आणि कोजागिरी पौर्णिमेला अतिशय महत्व आहे. आता उद्या काय काय करायचं, कशा पद्धतीने आपण कोजागिरीची पूजा मांडणी करायची या संबंधीचा व्हिडिओ कालच अपलोड झालेला आहे. तो पाहिला नसेल तर आवर्जून पाहायला अजिबात विसरायचं नाहीये. त्याच पद्धतीने बघा कोजागिरी, कोजागिरीचं महत्व काय तर या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता. माता लक्ष्मीची समुद्र मंथनातून उत्पत्ती झाला होती उत्पत्ती झाली होती असं ऐकलं जातं. बघा उद्याच्या दिवशी माता लक्ष्मीची जितकी जास्त आपण पूजा करू तितकी कमीच आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. ज्यांना नवरात्रीमध्ये काही कारणास्तव देवीची ओटी भरता आली नाही, देवीची उपासना करता आली नाही, देवीच्या काही काही सेवा करता आल्या नाही, कोणाला सुद्धा विटाळा मासिक पिरियडचा वगैरे प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला ज्या गोष्टी करता आल्या नाही त्या गोष्टी करण्याची संधी, उत्तम संधी ही कोजागिरी पौर्णिमेला आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हवन करू शकता, माता लक्ष्मीची ओटी भरू शकता, आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या घरामध्ये त्या दिवशी पौर्णिमा, वर्षभर तुम्ही पौर्णिमा साजरी करत नाही म्हणजे सत्यनारायण करत नाही, तर उद्याच्या दिवशी आवर्जून आपल्या घरामध्ये सत्यनारायण करायचा. तुम्ही वर्षभर करा ना नाही करा, पण उद्याच्या सत्यनारायणाला अतिशय महत्व आहे. उद्या प्रदोष काळामध्ये तुम्हाला सत्यनारायण करायचं आहे हे नक्की गाठ बांधून ठेवायचं आहे. जितकी जास्त बघा सत्यनारायण म्हणजे काय, सत्यनारायण भगवान म्हणजे काय, भगवान विष्णूंचे अवतार. भगवान विष्णूंच्या ज्या घरामध्ये सेवा केली जाते त्या घरातून माता लक्ष्मी कधीच हलत नाही, एवढं एक लक्षात घ्या. माता लक्ष्मी चंचल आहे, चल आहे, घरामध्ये एका ठिकाणी ती पाय स्थिर होऊन राहत नाही. जिथे उपासना, जिथे आराधना केली जाते, जिथे भगवान विष्णूंच्या ज्या घरामध्ये सेवा केली जाते त्या घरातून माता लक्ष्मी कधीच हलत नाही. त्यामुळे उद्याच्या दिवशी सत्यनारायण करायला अजिबात विसरायचं नाहीये. बघा उद्या आता दुपारी बारा साडेबाराच्या दरम्यान पौर्णिमा सुरू होते, ते परवा म्हणजे सात तारखेला सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान संपते. त्यामुळे उद्याच्या प्रदोष काळामध्ये तुम्हाला सत्यनारायण करायचं आहे. त्याच पद्धतीने कोणी कोणी नवरात्रीमध्ये हवन केलं नसेल, काही कारणास्तव सुतक विटाळ आला असेल किंवा मासिक धर्म असेल, तुम्हाला हवन करण्याची संधी भेटली नसेल किंवा देवीची ओटी भरायला भरता आली नसेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी देवीची आवर्जून ओटी भरू शकता. बघा त्याच पद्धतीने हवन करायचं आहे. आता हवन करताना हवन कशा पद्धतीने नवरात्रीत करायचं हे तुम्हाला मी सांगितलं होतं, तरी देखील थोडंसं तोंडी सांगण्याचा प्रयत्न करते मी. बघा तुम्हाला हवन कुंड लागणार आहे. हवन कुंड नसेल तर तुमचं जे तामण आहे ते तामण तुम्ही घेतलं तरी चालेल किंवा एखादं खोलगट भांड किंवा बघा आता भरपूर ठिकाणी आता हवन करायचं म्हटलं तर विटेने करतात. आता विटेने केलं तर घरातली अर्थात फरशी वगैरे खराब होईल, त्यामुळे तुम्ही पाटी जरी मध्ये ठेवली, बाजूने विटा जरी ठेवल्या म्हणजे अग्नी जास्त ही होऊ नये तरी देखील चालेल. किंवा तामणामध्ये तुम्हाला गौऱ्या लागणार आहेत, शेणाच्या गौऱ्या लागणार आहेत, तुम्हाला समिधा लागणार आहेत. त्याच पद्धतीने हवन सामग्रीचा पुडा मिळतो तो देखील असला तर उत्तमच आहे. नाही तर तुम्हाला हवन कशाच करायचं आहे, दूध, साखर, तांदूळ आणि पांढरे तीळ या चारही गोष्टीचं हवन करायचं आहे. किंवा तुम्ही अगोदर साखर, तीळ आणि तांदूळ मिक्स करायचा आहे, त्याचा हवन करायचा आहे आणि नंतर तुम्ही खिरीचा नैवेद्य किंवा दुधाचा तुम्ही शेवटी हवन करू शकता. स्वाहाकार करायचा आहे, शेवटी स्वाहाकार करायचा आहे. आता हवन तुम्ही श्री सुक्तमच्या प्रत्येक ओवीला देखील स्वाहाकार करू शकता किंवा तुम्ही कमलात्मक मंत्र म्हणून देखील स्वाहाकार करू शकता किंवा नवार्णव मंत्र म्हणून देखील स्वाहाकार करू शकता. तुमच्या इच्छेने तुम्ही स्वाहाकार करायचा आहे. सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाची गणपती बाप्पांना आपल्याला आहुती द्यायची आहे, स्वाहाकार करायचा. ओम गणपतये नमः स्वाहा, ओम गणपतये नमः स्वाहा आणि ही मुद्रा करायची आहे. अशा पद्धतीची मुद्रा आपल्याला करायची आहे. ही मुद्रा आपल्याला लागणार आहे. ओम गणपतये नमः स्वाहा, ओम गणपतये नमः स्वाहा. त्याच पद्धतीने ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमः स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमः स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमः स्वाहा. किंवा तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र किंवा विष्णू गायत्री मंत्र म्हणू शकता. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात स्वाहा, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात स्वाहा. अशा पद्धतीने जरी स्वाहाकार केला तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने स्वाहाकार करायचा आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला खिरीचा नैवेद्य दाखवून स्वाहाकार करायचा आहे. खिरीचा नैवेद्य शेवटी का, त्यावेळेस बघा आता ते अग्नी हळूहळू शांत होऊ लागते, त्यामुळे शेवटी तुम्हाला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच पद्धतीने तुपाचा देखील तुम्ही तुपाची देखील आहुती द्यायची आहे. चांगलं व्यवस्थित प्रज्वलित होण्यासाठी थोडंसं तुम्हाला कापूर देखील वापरायचा आहे. त्याच पद्धतीने बघा आता हवन झालं, ओटीचं कोणाकोणाचं असेल तर ते करायचं आहे. उद्या उमऱ्याला हळदीचं लेपन करायला विसरायचं नाहीये. सायंकाळच्या वेळेस ज्या ज्या सेवा सांगितलेली पूजा मांडणी सांगितलेली ती करायची आहे. सायंकाळच्या वेळेस घराच्या बाहेर दिवे लावायला विसरायचं नाहीये. त्यामुळे लक्षात घ्या, दिवा हे घराच्या बाहेर शुद्ध गाईच्या देशीच्या तुपाचा किंवा तुम्ही देशी तुपाचा किंवा तुम्ही तेलाचा जरी दिवा लावला तरी देखील चालणार आहे, पण घराच्या बाहेर दिवा लावायला विसरायचं नाहीये, रोषणाई करायला विसरायचं नाहीये. त्याच पद्धतीने बघा आपल्या घरामध्ये जर धनलक्ष्मी कुंचम सेट तुमच्याकडे असेल तर धनलक्ष्मी कुंचमची सेवा करायला देखील विसरू नका. आता बघा धनलक्ष्मी कुंचमची सेवा कशा पद्धतीने करायची हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कुंकुमार्चन करायचं असेल तर ते देखील तुम्ही उद्याच्या दिवशी करू करू शकता. आता धनलक्ष्मी कुंचम तुमच्या तुम्हाला सेवा कशी करायची एक वेळेस आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ आहे, तो पाहिला नसेल तर तुम्ही आवर्जून पाहायचा आहे. बघा आता हा आहे कुंचम सेट, तुम्ही बघू शकता. याच्यावरती माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, बाजूला गजंत लक्ष्मी आहेत, नंतर आपल्याला बालाजीचं, नंतर शंखाचं वगैरे प्रतीक म्हणून खाली शुभचिन्ह याच्यावरती आहे. तुम्हाला दिसतंय का बघा आता. अशा पद्धतीने आपला हा धनलक्ष्मी कुंचम सेट आहे. बघा याच्यामध्ये आपल्याला अं महालक्ष्मी स्तोत्रचं पुस्तक देखील आहे, हे देखील आपल्याला पठण करायचं आहे. त्याच पद्धतीने बघा आता याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल गोमती चक्र आहे, पिवळ्या कवड्या आहेत, नंतर गुंजा आहेत, नंतर अ कमळाची फुलं आहेत. आता तुम्हाला दिसत नसेल व्यवस्थित. कवडे आहेत, गोमती चक्र आहे, गुलाल गुंजा आहेत, लाल गुंजा आहे त्याच्यामध्ये. आणि नंतर बघा हे आता कॉइन्स आहेत. आता हे कॉइन कोणते आहेत तर महालक्ष्मीचं शुभचिन्ह, माता लक्ष्मी गणपती वगैरे असणारे शुभचिन्ह, किंवा तुमच्या घरामध्ये जर कॉइन असेल एकच माता लक्ष्मी गणपतीचा चांदीचा कॉइन असेल तो जरी ठेवला तरी देखील चालणार आहे. बघा अशा पद्धतीचे हे कॉइन्स आहे, पाच कॉइन्स आहेत हे. म्हणजे जो सेट मागवला होता मी त्याच्यामध्ये हे सगळं भेटलेलं आहे. त्याच पद्धतीने लक्ष्मी कवडी देखील आहे. लक्ष्मी कवडी, कमळगट्ट्याची मणी आहेत. आता लक्ष्मी कवडी कसली असते बघा, हे अशा पद्धतीची ही लक्ष्मी कवडी आहे, ही लक्ष्मी कवडी आहे. त्याच पद्धतीने कमळगट्ट्याचे मणी आहेत आणि हा चांदीचा माझ्याकडे जो कॉइन आहे तो देखील मी वापरते. हा का चांदीचा कॉइन आहे आणि ही लक्ष्मी कवडी आहे. लक्ष्मी कवडीला देखील अतिशय महत्व आहे. तुम्ही आवर्जून एक तरी लक्ष्मी कवडी आपल्या धनलक्ष्मी कुंचम सेट मध्ये असायला हवी. त्याच पद्धतीने बघा आता हा पायराइड आहे, हा देखील मी लक्ष्मी कुंचमच्या सेट सोबत ठेवून देत असते, म्हणजे हा देखील सिद्ध होत राहतो. पायराइडचा स्टोन आहे हा. त्याच पद्धतीने ही प्लेट आहे आणि याच्यामध्ये घरातले जे कॉइन्स आहेत दहा दहा रुपयाचे ते मी याच्यामध्ये ठेवलेले आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं तांदूळ टाकायचं, याच्यावरती तुम्हाला हा धनलक्ष्मी कुंचमचा सेट ठेवायचा आहे आणि आपल्याला सेवा करायची आहे. त्याच्या खाली हा कपडा देखील आहे, वस्त्र देखील आहे. याच्या खाली व्यवस्थित वस्त्रावरती ती प्लेट ठेवून द्यायची आहे आणि तुम्हाला अशा पद्धतीने पकडायचं आहे. पकडायचं म्हणजे देवघरासमोर तुम्हाला हे करायचं आहे. आता याच्यामध्ये तांदूळ लागणार आहे. तांदूळ हे अखंडित असावं, खंडित तांदूळ नसावं. तांदूळ तुम्हाला वापरायचा आहे. सगळ्यात अगोदर हळदी कुंकू बघा, जी शुभचिन्ह आहेत ही शुभचिन्ह आहेत इथे तुम्हाला हळदी कुंकू, अष्टगंध, हळदी कुंकू, चंदन वगैरे इथे लावून घ्यायचं आहे तुम्हाला. त्याच पद्धतीने सगळ्यात अगोदर याच्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे. जे अखंडित तांदूळ घेणार आहात, खंडित नसलेले अखंड तांदूळ घेणार आहात, ते सगळ्यात थोडं थोडेसे अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, जास्त काय करायचं नाहीये. तुम्हाला आता माता लक्ष्मीचा बीज मंत्र येतो तो बोला, किंवा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असं म्हटलं तरी देखील चालेल, किंवा ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी देवे नमः, किंवा काहीच येत नाही तर ओम महालक्ष्मी देवे नमः किंवा ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम या मंत्राचा जप करत जर तुम्ही हा धनलक्ष्मी कुंचम सेट भरला तरी देखील चालणार आहे. काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर हळदी कुंकू टाकायचं आहे, मंत्र बोलत राहायचं आहे, नंतर थोडीशी तांदळाची रास घालायची आहे, त्याच्यावरती नंतर थोडेसे गुंजा, थोडेसे कवड्या वगैरे तुम्हाला टाकायचे आहेत, गोमती चक्र थोडेसे, नंतर तांदूळ तांदूळ टाकायचा आहे, नंतर थोडं थोडं टाकायचं आहे, हळदी कुंकू वाहत राहायचं आहे. अशा पद्धतीने शेवटपर्यंत तुम्हाला फुल्ल हा तांदळाने भरून ठेवायचा आहे. शेवटी सगळ्यात वरती तुम्हाला लक्ष्मी कवडी ठेवा किंवा आतमध्ये जरी लक्ष्मी कवडी टाकली तरी देखील चालणार आहे. लक्ष्मी कवडी ठेवायची आहे. ह्याच्यावरती जर महालक्ष्मीची मूर्ती असेल तर तांदळावरती महालक्ष्मीची मूर्ती देखील ठेवू शकता, नसेल तर महालक्ष्मीचा फोटो असेल तर मागच्या साईडला महालक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे. स्क्रीनवरती देखील माझ्याकडे फोटो असेल पूजा केलेला तर तो देखील शेअर करण्याचा प्रयत्न करते मी. त्याच पद्धतीने बघा याच्यावरती तुम्ही नंतर फुलं वाहू शकता, गजरा वेणी देखील याच्यावरती व्हायची आहे. आणि तुम्हाला सेवा काय करायची आहे, तुम्ही एकदा महालक्ष्मी सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम स्तोत्र बोलायचं आहे, नंतर सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र बोलायचं आहे खाली बसून. आणि महालक्ष्मीचं स्तोत्र महालक्ष्मीचं स्तोत्र देखील तुम्हाला पठण करायचं आहे. त्याच पद्धतीने नंतर तुम्ही एकदा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. म्हणजे या छोटे छोटे आणि एकदा कमीत कमी एकदा तरी श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. आणि ही पूजा करत असताना शुद्ध देशी गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, आपल्याला धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि या सगळ्या सेवा करायच्या आहे. असं म्हटलं जातं की धनलक्ष्मी कुंचमची सेवा जर मनोभावे जर तुम्ही केली, ही सेवा तुम्ही आठवड्यातून एकदा मंगळवार किंवा शुक्रवार आठवड्यातून एकदा किंवा दर पौर्णिमेला देखील ही सेवा करू शकता. या सेवेने आपल्याला कर्जमुक्ती होते, आर्थिक अडचणीतून बाहेर पडण्याचे मार्ग मोकळे होत असतात आणि आपल्या डोक्यावरती जे कर्ज झालेलं आहे, ऋण झालेलं आहे, खड्ड्यात खड्डे एवढे कष्ट करतो, एवढे काबाड कष्ट करतो, स्ट्रगल करतो जीवनामध्ये, पण कुठेच कष्टाला आपल्या नशिबाची साथ लाभत नाही. ती जर साथ लाभून घ्यायची असेल, मिळवून घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच एकदा धनलक्ष्मी कुंचमची सेवा घरामध्ये सुरू करा. नक्कीच तुम्हाला त्याचे खूप सुंदर असे अनुभव येतील. त्या त्याचा अनुभव देखील शेअर करायला विसरू नका, कारण मी सांगणं आणि तुम्ही करणं, तुम्ही जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत तुम्हाला अनुभव येणार नाही. आणि मी सांगून फक्त जीव तोडून सांगणार आणि तुम्ही करणार नाही. ज्यावेळेस तुम्ही कराल, ज्यावेळेस त्याचा अनुभव तुम्हाला येईल, त्यावेळेस तुम्हाला त्याची प्रचिती येणार आहे. तुम्हाला सत्य असत्य याच्यामध्ये तुम्ही स्वतः फरक करू शकता आणि तुम्हाला स्वतः देखील ते समजू शकता. त्यामुळे धनलक्ष्मी कुंचमची सेवा अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी जर तुम्ही ही सेवा तुमच्याकडे सेट असेल आणि सेट नसेल तर काय करायचं बघा, आता तुमच्या घरामध्ये एखादा ग्लास असेल, घरामध्ये जो ग्लास असेल तो घ्या, ग्लास घ्यायचा. नंतर तुमच्याकडे पिवळ्या कवड्या गुंजा, पाच पाच वस्तू आणा, पाच गुंजा, पाच पिवळ्या कवड्या, पाच गोमती चक्र आणा. अशा पद्धतीने आणायचं आहे तुम्हाला साहित्य. आणि ज्या पद्धतीने मी तुम्हाला सेवा सांगितली त्या पद्धतीने तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करून तुम्ही धनलक्ष्मी कुंचमच्या घरामध्ये सेवा करा तरी देखील चालेल. माता लक्ष्मी म्हणतच नाहीये की हाच कुंचम पाहिजे, ज्यावेळेस तुमच्याकडे येईल त्यावेळेस तुम्ही घ्या. अशा पद्धतीचे कॉइन्स तुमच्या घरामध्ये असतीलच, पाच पाच दहा हजार रुपयाचे ते कॉइन्स घ्या, चालेल, काही हरकत नाहीये. सुरुवात तरी करा. सुरुवात केल्यानंतर बघा कुंचम सेट नसेल तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. याच्या अगोदर ज्यावेळेस कुंचम सेट नव्हता त्यावेळेस मी घरातल्या ग्लास वरतीच करत होते, त्याच्यावरती असे शुभचिन्ह बालाजीचं वगैरे शुभचिन्ह वगैरे काढत होते, माता लक्ष्मी म्हणून ते शुभचिन्ह काढून आपले पूजा करत होते मी. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने जरी सेवा केली तरी देखील चालणार आहे. नक्कीच उद्याच्या दिवशी कोजागिरी पौर्णिमा आहे आणि महालक्ष्मीचं पूजन कोजागिरी पौर्णिमेला नंतर महालक्ष्मी म्हणजेच लक्ष्मी पूजना दिवशी दिवाळीमध्ये केलं जातं. त्यामुळे उद्याच्या पूजेला देखील अतिशय अतिशय महत्व आहे. उद्याची पूजा करायला अजिबात विसरू नका, सेवा करायला अजिबात विसरू नका, कारण कोजागिरी पौर्णिमा आहे. कोजागिरी पौर्णिमेला रात्री बारा वाजता केलेल्या सेवेचं फळ अतिशय अतिशय उत्तम असं मिळतं. त्या घरामध्ये कधीच दरिद्री येऊ शकत नाही किंवा त्या घरामध्ये लक्ष्मी माता टिकून राहत असते. आणि ज्या घरामध्ये आळशी बनून आपण पूजा करत नाही, झोपून जातो, त्या घरामध्ये कायम दरिद्री आळस तुम्हाला भरलेला दिसून येईल. त्यामुळे तुम्हाला फ्रेश जर हवं असेल, वातावरणात पॉझिटिव्हिटी हवी असेल तर नक्कीच नक्कीच या सांगितलेली सेवा करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.